नमस्कार मित्रहो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त मी स्वतः लिहिलेली कविता, मी स्वतः लिहिलेली रचना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. चला तर मग आपण आता मी स्वतः लिहिलेली श्रीकृष्णाच्या जन्माविषयीची सुंदर अशी कविता आणि थोडाफार श्रीकृष्णाबद्दलची माहिती ऐकूया. मित्र हो, तुम्हा सर्वांनाच श्रीकृष्ण हा परिचित आहेच. श्रीकृष्णाचा जन्म पाच हजार दोनशे बावन्न वर्षापूर्वी झाला होता असे सांगितले जाते. तसेच श्रीकृष्णाचे जे आयुष्यमान आहे, म्हणजे त्याचं जे वय आहे, तर ते एकशे पंचवीस वर्ष एकशे पंचवीस वर्ष आठ महिने आणि सात दिवस होतं असं सांगितलं जातं. आता त्याच्या जन्माची तारीख आपण बघूया की अठरा जुलै तीन हजार दोनशे अठ्ठावीस इसवी सन पूर्व त्याच्या जन्माची तारीख आहे. आता त्यावेळेचा महिना होता श्रावण, तसेच वार होता बुधवार आणि नक्षत्र होतं रोहिणी. दिवस होता अष्टमीचा आणि वेळ रात्री बारा वाजताची होती. आता आपण ही सर्व माहिती म्हणजे श्रीकृष्णाच्या जन्माविषयी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी माहिती तर मी माझ्या चॅनेलवर गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या चॅनेलवर अपलोड केलेली आहे, तर ती तुम्ही सर्च करून संपूर्णपणे माहिती पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त आपण कविता, म्हणजे ती पण कशावर की फक्त श्रीकृष्णाचा जन्म कसा झाला हे मी कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही कविता फक्त श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आहे आणि त्याच्या जन्माविषयी फक्त आहे त्यातही, कारण आपण गोपाळकालेची कविता पण शेअर करणार आहे मी, तर ती वेगळी कविता आहे आणि ही कविता वेगळी आहे. तीही तुम्ही गोपाळकालेची कवितासुद्धा माझ्या चॅनलवर जाऊन सर्च करून पाहायची आहे. चला तर मग आता आपण श्रीकृष्णाच्या जन्माविषयी थोडी माहिती आणि म्हणजे श्रीकृष्णाबद्दल थोडी माहिती, त्याच्या अख्ख्या आयुष्यातील थोडीशी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहे आणि कविताच फक्त पाहणार आहे. तर आपण शेवटी कविता घेणार आहोत, थोडी माहिती पाहूया आपण तोपर्यंत. बघा मित्र हो, श्रीकृष्ण हा हिंदू धर्मातील एक देव आहे, सर्वांना माहीत आहे. आता श्रीकृष्ण विष्णूचा आठवा अवतार आणि वैष्णव पंथातील सर्वोच्च देव म्हणून कृष्णाची सर्वच लोक पूजा करतात. तसेच कृष्ण हा संरक्षण, करुणा, माया आणि प्रेमाचा देव म्हणून भारतीय देवतांमध्ये सर्वात लोकप्रिय असा देव आहे. तसेच कृष्णाचा जन्मदिवस आणि म्हणजेच जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आपल्याकडे भारतभर सर्वच लोक आनंदाने आणि उत्साहाने साजरे करतात. आता आपले प्रत्येक सण परंपरेने जे चालत आलेले आहेत ते आपण खरंच उत्साहाने आणि आनंदाने साजरे करतच असतो. आता गणपती येणार आहेत तर त्याची चाहूल लागलेली आहे. तर एक असा एक सण येतात म्हटले की आपल्याला आपण सर्व दुःख विसरून पुढे आनंदाने काहीतरी पुढं आनंद आहे म्हटल्यावर आपण आपली दुःख विसरून पुढं चालायला लागतो. तसे हे सण आहेत. आपले सर्वच सण आपल्याला आनंद देतात आणि म्हणून ते साजरे करायचे असतात. आपल्या परंपरा आपण जपायच्या असतात, कारण आपल्यालाच आनंद मिळतो, दुसऱ्या कोणाला नाही. तर आपल्याला आपल्या लोकांना आपल्याला आनंद मिळतो, त्यासाठीच हे सण आहेत. तर चला आपण पाहूया की कृष्णाच्या लीलासुद्धा तुम्हा सर्वांनाच माहीत आहेत. त्या काही सांगण्याची जास्त गरज नाही, आपण थोडक्यात तरी पण मी सांगते. आता श्रीकृष्ण म्हणजे एक दैवी चमत्कार करणं म्हणजे त्याचा जन्मच बघा ना कसा झाला आहे. तर मी आपण ते कवितेतून पाहूयाच आणि तरी सर्वांना माहीतच आहेत. श्रीकृष्ण हा म्हणजे एक दैवी मूल म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच तो एक खोडकर होता हेही सर्वांना माहीत आहे. आदर्श प्रेमी, दैवी नायकसुद्धा त्याला ओळखलं जातं. त्याच्या आजवरच्या अनेक दंतकथा प्रचलित आहेत. आता श्रीकृष्ण म्हणजे दह्या दुधाची चोरी करणारा हे तर सर्वांना माहीत आहे की दह्या दुधाची तो चोरी करायचा, असा तो देव आहे. दह्या दुधाची सवंगड्यांबरोबर जाऊन चोरी करायचा, बालगोपाळांबरोबर. तसेच गवळणींचे पाण्याचे माठ फोडणारा म्हणूनही श्रीकृष्ण प्रसिद्ध आहे. बालगुराखी असं त्याला ओळखलं जातं बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे काही आश्चर्य आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की तो जी यशोदा असते तर ती त्याच्या मुखामध्ये ब्रह्मांड पाहते, मुखामध्ये ब्रह्मांड पाहते आणि अवघ्या त्याच्या एवढ्याशा करंगळीवर तो गोवर्धन पर्वत उचलतो, गोवर्धन पर्वत उचलतो. तसेच यमुना नदीमध्ये जो कालिया नाग असतो तर तो सर्व लोकांना दमवत असतो, त्रास देत असतो. तर त्याचा त्याचा जो त्रास आहे तो संपूर्णपणे श्रीकृष्णाने बंद केला की अक्षरशः तो कालिया नागाच्या फण्यावर वरती उभा राहून बेधडक बाहेर बसून आला हे सर्वांनाच माहीत आहे.
तर असं हे श्रीकृष्णाच्या अनेक लीला आपण आजवर ऐकलेल्या आहेत. तर आता आपण हा चमत्कार दाखवणारा श्रीकृष्ण आणि आपण आता ह्या आठवा अवतार जो आहे श्रीकृष्णाचा, तर त्याचं जन्म कसा झाला हे आपण आता कवितेतून ऐकायचं आहे. कारण कविता ही कमी शब्दामध्ये जास्त काही सांगते. मी आत्तापर्यंत एवढं सांगितलं, एवढा वेळ लागत नाही कवितेला, पण कवितेत त्याचं संपूर्ण मी वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण आता कविता ऐकूया. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त कविता. कवितेचंही नाव आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. चला तर मग आपण आता कविता ऐकूया. झाली आकाशवाणी, झाली आकाशवाणी, दुष्टाचा नाश करण्या होणार जन्म. झाली आकाशवाणी, दुष्टाचा नाश करण्या होणार जन्म. कोण असेल तो, कोण असेल तो अजब लीला अवतार प्रभूचा जन्म. कोण असेल तो अजब लीला अवतार प्रभूचा जन्म. बाहेर पावसाचे थैमान, बाहेर पावसाचे थैमान, विजा कडकडाट एकावर एक, विजा कडकडाट एकावर एक. मध्यान राती बाराला, मध्यान राती बाराला संकटातला असा एक जन्म. मध्यान राती बाराला संकटातला असा एक जन्म. श्रावण मास कृष्ण अष्टमीच्या राती जन्मला श्रीकृष्ण. श्रावण मास कृष्ण अष्टमीच्या राती जन्मला श्रीकृष्ण. भगवान अवतार झाला माणसात असा तो कृष्ण. भगवान अवतार झाला माणसात असा तो कृष्ण. वैऱ्याची रातती, वैऱ्याची रातती आई बापाला घोर. वैऱ्याची रातती आई बापाला घोर अन जन्म मथुरेत. वैऱ्याची रातती आई बापाला घोर अन जन्म मथुरेत. आई बापाचाही करावा लागला त्याग, आई बापाचाही करावा लागला त्याग. देवही संकटात, देवही संकटात. वासुदेव पिता, वासुदेव पिता अन देवकी माता. वासुदेव पिता अन देवकी मातेचा आठवा रे पुत्र. वासुदेव पिता अन देवकी मातेचा आठवा रे पुत्र. कंस मामा मुळावर, कंस मामा मुळावर त्याच्या सूड घेण्या आला पुत्र, त्याचा सूड घेण्या आला पुत्र. देवच तो, देवच तो किती केला तरी त्रिभुवन सहाय्य त्यासी. देवच तो किती केला तरी त्रिभुवन सहाय्य त्यासी. गोकुळाकडे नेताना कड्या तुटल्या, गोकुळाकडे नेताना कड्या तुटल्या आणि डोळा लागला पहारेकरांसी, अन डोळा लागला पहारेकरांसी.
वासुदेव निघाला यमुनेतुनी बाळाला घेऊनी. वासुदेव निघाला यमुनेतुनी बाळाला घेऊनी. पाय लागता बाळाचे, पाय लागता बाळाचे, पूर गेला वसरुनी, पूर गेला वसरुनी. अवघ्या विश्वाचा पालनहारी, अवघ्या विश्वाचा पालनहारी, हसत जाय टोपलीतून. अवघ्या विश्वाचा पालनहारी हसत जाय टोपलीतून. देवही सारे पाया पडती अवघ्या ब्रह्मांडातून. देवही सारे पाया पडती अवघ्या ब्रह्मांडातून. सुखरूप पोचे गोकुळामधील, सुखरूप पोचे गोकुळामधी बाळ मावशीच्या घरी. सुखरूप पोचे गोकुळामधी बाळ मावशीच्या घरी. यशोदेला ही पान्हा फुटे देवलीला अजब भारी. यशोदेला ही पान्हा फुटे देवलीला अजब भारी. असा जन्म झाला, असा जन्म झाला पृथ्वीतली, असा जन्म झाला पृथ्वीतली संहार करण्या आला. असा जन्म झाला पृथ्वीतली संहार करण्या आला. माया करुणेचा देव लोकप्रिय आवडे पुऱ्या जगाला. माया करुणेचा देव लोकप्रिय आवडे पुऱ्या जगाला, आवडे पुऱ्या जगाला. अशा प्रकारे मित्र हो, आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी मी स्वतः लिहिलेली कविता रचना आपण सर्वांनी ऐकली. आपणास कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडलेस लाईक करा. तर मित्र हो, असेच मस्तपैकी नवनवीन व्हिडिओ मी बनवत असते. जगाच्या कल्याणासाठी म्हटलं तरी चालेल, माझा ह्यातून कोणताही हेतू नाही. मला खूप आवडतं कविता करायला. कविता हा दैविक मला परमेश्वराची देणगी आहे, तर ती समाजासाठी अर्पण करावी सारखं वाटतं मला, कारण माझ्याकडे ठेवून त्याचा उपयोग काय, सर्वांना अर्पण केली त्याचा आनंद तरी मिळेल, म्हणून मी सर्वांसाठी कविता करत असते. तर नक्कीच मित्र हो, तुम्हीही माझ्या चॅनेलला जोडून राहा पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंसाठी, कवितांसाठी. आणि कोणी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तरी करा. चला तर मग मित्र हो, धन्यवाद.